अरे बापरे, वाळूने भरलेल्या वाहनाचा भरधाव वेगात टायर निघून एर्टिगा कारला अपघात, तर प्रशासनाच्या नाकावर टिचून अवैध वाळू उपसा सुरू. सुदैवाने कार चालकासह प्रवासी बचावले, मात्र वाहनाचे मोठे नुकसान. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी मिळवणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती खांडगाव परिसरातून. प्रेक्षकांनो, खांडगाव परिसरात एक अपघात घडला आणि तो अपघात आहे अवैध वाळू भरून चाललेल्या पिकअप वाहनाचा आणि इर्टिगा कारचा. भरधाव वेगात आलेल्या पिकअप वाहनाचा टायर निघाल्याने मोठा अपघात घडलेला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की खांडगाव संगमनेर रोडवर शंभूराज नर्सरी गुंजाळ वस्तीच्या शेजारी गुरुवारी रात्री 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान मारुती कंपनीची Ertiga car number MH 16 BZ 5300 ही संगमनेरहून खांडगावच्या दिशेने जात असताना समोरून भरधाव वेगात आलेल्या वाळूने भरलेले महिंद्रा कंपनीचे पिकअप वाहन, ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचा रजिस्टर नंबर नाही असे पिकअप वाहन याचा मागील ॲक्सल तुटून टायर निघाल्याने हा अपघात घडला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. सदरचा अपघात हा इतका भयानक होता की संगमनेरहून खांडगावच्या दिशेने जात असलेल्या एर्टिगा कारच्या उजव्या बाजूला म्हणजेच ड्रायव्हर साईडला टायरचा मोठा फटका बसून एर्टिगा कारचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी. सुदैवाने एर्टिगा कारमध्ये प्रवासी सुखरूप बचावले, तर प्रवाशापैकी एका महिलेला किरकोळ इजा झाली आहे. या अपघातामध्ये वाळूने भरलेल्या पिकअपचा टायरचा एर्टिगा कारच्या पुढच्या बाजूला मोठा दणका बसल्यामुळे कारचे मोठे नुकसान झालेले आहे. एकूणच संगमनेर शहर व तालुक्यात महसूल प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, अवैध व्यवसायावर लगाम लागल्याचं म्हणताय, मात्र प्रत्यक्षात तशी परिस्थिती नसून त्या उलट दिसून येत आहे. महसूल प्रशासनाच्या व पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा हा राजरोसपणे सुरूच आहे. काही दिवसापूर्वीच संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांनी एका कार्यक्रमाला जात असताना संगमनेर तालुक्यातील रायतेवाडी परिसरात वाळूने भरलेला डंपर पकडून संबंधित तलाट्यांची चांगलीच कान उघडणी केली होती. मात्र तरी देखील महसूल अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना याची जाणीव कशी राहिली नाही, हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. खांडगाव व परिसरात चक्क JCBच्या सहाय्याने वाळू उपसा करून पिकअपसारख्या वाहनातून राजरोसपणे अवैधरित्या वाळू वाहतूक बिनधास्तपणे केली जात आहे.
हे आजच्या अपघातामुळे पुन्हा उघडकीस आले आहे. सदरचा अपघात ज्या ठिकाणी घडला त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांचा रोष देखील महसूल प्रशासनाच्या वरती दिसून आला आहे. हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. प्रेक्षकांनो, अवैध धंदे बंद आहेत, वाळू उपसा बंद आहेत असा कांगावा करणारे महसूलचे अधिकारी आता तरी जागे होणार का? कारण आजचा अपघात हा सुदैवाने कारमधील प्रवाशांच्या नशिबाने कारचे नुकसान झाले, मात्र प्रवासी बचावले. याचा अर्थ असा नाही की असे वारंवार घडेल. त्यामुळे महसूल प्रशासन कुण्या निष्पापाचे जीव जाण्याची वाट बघणार की अवैध वाळू उपसा करणाऱ्यांना शोधून कारवाई करणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रेक्षकांनो, सदरचा अपघात घडल्यानंतर आणि बातमी प्रसारित करेपर्यंत कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई झालेली नव्हती. त्यामुळे उर्वरित भाग लवकरच. Bureau report, news NMP, Sangamner.
आणि मागून मोटरसायकल आम्ही पाहून ना आम्ही.
लागलं नाही ना कोणाला? लागलं नाही ना?
लागलं एका बाईला, पण आता
डोळे नको, आवडूच नको.
झालं भाऊ. बाबा आले.
लागलं नाही तुला?
त्यांना म्हणूया ना, आता बघू उद्या.
ती गाडी कोणची पण ती? हा, पण संगमनेरची गाडी इकडून कुठून?
अहो, सगळ्यात संगमनेरची. या रोडने इकडून आहे ना, या रोडने सारखं.
टमाटा बोला ना गावातले. कुठे? इथून सारखं गेली तिथं.
भाऊ, जर का पुढच्या 10 मिनिटात नाही ऐकलं तर मग करून टाका. तहसीलदार, थांबा ना. भाऊ, रमेश भाऊ इथे आले.
ते म्हणे 10-15 मिनिट थांबा.
ते भाऊ म्हणले 10-15 मिनिट.
नाही नाही, दादागिरी नाही करणार. चुकी त्यांची होईल ना. चुकी नसती तर मग दादागिरी केली असती, तुम्हाला माहिती आहे. वाचले आपा.
कोण दादागिरी?
नाही नाही, दादागिरी नाही अजून.
आपल्याला दादागिरी काय विषय काय?
कुठे ड्रायव्हर कोण?
ड्रायव्हर पळाले. हे आल्यानंतर पळाले, बरोबर. ते सिस्टीम भारी. मालक आले का ड्रायव्हर लगेच पळायचं. पेट्रोल काय करते?
लगेच. ते रीतसर
हॅलो.
हा?
अरे सांगा टपकन.
मी इकडं आलो, इथं वाळूच्या गाडीचा अपघात झाला आहे ना, तिकडं आलेलो.